करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
नमस्कार, करमाळ्याची खबरमध्ये आपले स्वागत आहे. करमाळा नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला उद्यापासून प्रत्यक्ष सुरुवात होत आहे. तमाम करमाळकरांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची आणि उत्सुकता वाढवणारी अशीच बातमी आहे. करमाळा नगरपरिषद निवडणुकीसाठी उद्यापासून म्हणजेच सोमवारी 10 नोव्हेंबर 2025पासून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. अर्ज दाखल झाल्यानंतरच या निवडणुकीचे निश्चित स्वरूप आणि कोणकोणत्या पक्षांमध्ये अथवा गटांमध्ये ही लढत होणार आहे, तसेच कोणते उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत हे स्पष्ट होणार आहे. करमाळा नगर परिषदेची ही निवडणूक प्रामुख्याने नगरसेवकांची पदे आणि नगराध्यक्ष पद अशा दोन मुख्य पदांसाठी निवडणूक होणार आहे. करमाळा शहरातील 10 प्रभागातून एकूण 20 नगरसेवक, अर्थातच प्रत्येक भागातून दोन या प्रकारे निवडून दिले जाणार आहेत. तर नगराध्यक्षपदासाठीची निवडणूक ही थेट जनतेतून होणार आहे. दरम्यान उमेदवारांचे अर्ज दाखल झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष आणि गट आणि इच्छुक उमेदवार त्यांची रणनीती जाहीर करतील. त्यानंतरच निवडणुकीची अंतिम सामने कसे आहेत आणि स्वरूप कसे आहे ते समोर येणार आहे. दरम्यान सदर निवडणूक ही स्थानिक पातळीवर होणार की राजकीय गटांमध्ये होणार याबाबतही मोठी उत्सुकता दिसून येत आहे. या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कोणता पक्ष कोणत्या उमेदवारांना आपले एबी फॉर्म देणार याकडेही सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. दरम्यान नगरसेवक पदे आणि नगराध्यक्ष अशी एकाच वेळी ही निवडणूक होत असल्यामुळे यंदाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होण्याची चिन्हे आतापासूनच दिसून लागलेली आहेत. करमाळ्याच्या विकासाचे ध्येय ठेवून कोणचे नेते मैदानात कशा प्रकारे उतरतात हे पाहणे देखील उत्सुकतेचे ठरणार आहे. दरम्यान उद्यापासून अर्ज दाखल होणार असताना आमची करमाळ्याची खबरची टीम प्रत्येक घडामोडीवर आणि उमेदवारांच्या हालचालींवर लक्ष ठेवून राहणार आहे. कोणत्या पक्षातून कोणाला उमेदवारी मिळणार, कोण बंडखोरी करणार आणि नेमके किती उमेदवार रिंगणात उतरणार याचा संपूर्ण आढावा आम्ही तुम्हाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दरम्यान नगरपरिषदेच्या निवडणुकीतील महत्त्वपूर्ण टप्प्यांच्या प्रत्येक खबरी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी करमाळ्याची खबर हे चॅनल पाहत राहा. तसे तुम्ही अद्यापही आपले हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.